नोटीस सगळं सहाची सहा विभागाला काढलेले आहेत आणि फक्त खिल्लारेच नाही, फक्त खिल्लारेच नाही तर सहा विभागामध्ये जिथं जिथं पण धनगरांचे कास्ट व्हॅलिडिटी जिथं जिथं घेतले असतील ते सगळे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करण्याची नोटीस आज काढली आहे. परंतु फक्त सीएम साहेब दिल्लीला असल्यामुळे त्याच्यावर सीएम साहेबांची सही बाकी आहे, ती उद्या वगैरे होईल. दुसरा विषय असा, आंदोलन खूप चांगल्या लेवलला आलेलं आहे आपलं तुमच्या सर्वांच्या साथीनं. मला असं वाटतं तुकड्या तुकड्यात आंदोलन करण्यापेक्षा आपली जी, जसं बिंगे साहेबांनी सांगितलं की तुम्ही एकजूट दाखवा, आपली एकजूट अजून दिसत नाहीये. आपण तुकड्या तुकड्यात आंदोलन केले तर त्याचा इम्पॅक्ट दिसत नाहीये. तर बिंगे साहेब जसे म्हटले की तुम्ही इथं एक कुठली तरी डेट फिक्स करून जी लवकरात लवकर असेल आणि या पंढरीत जसं आपलं पालखी वगैरे आल्याच्या नंतर जशी गर्दी होते तशी जर गर्दी भेटली, आपला रस्ता रोको करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. आपली एकजूटच ही मोठी ताकद असेल आणि त्याच्यानं सरकारवर प्रेशर येईल असं मला वाटतं. आमच्या साई उपोषणकर्त्यांचं तेच म्हणणं आहे, त्यामुळे त्याच्यावर चर्चा करावी असं मला वाटतंय. तुम्ही भाषण वगैरे करत बसू नका, कारण की त्यामध्ये खूप जास्त टाइम जाईल. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.